नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं विराट स्वरूप धारण केलं आणि मनुवाद्याच्या बुडाला जरा चांगलीच आग लागली. ती उडी प्रचंड होती. त्या आग विझवण्याकरता हा संभाजी भिडे कुलकर्णी पार अंतरवाली सराटीपर्यंत येऊन पोहोचला. आणि हा भिडे आला तो केवळ आणि केवळ या देवेंद्र फडणवीसांची एक भिंत म्हणून, एक संरक्षण देण्याकरता म्हणून, भविष्यातलं संरक्षण म्हणून तो तिथपर्यंत आलेला होता. आजवर या बहुजनांच्या लेकरांच्या मेंदूमध्ये आणि मनामध्ये कुचके विचार पेरणारा आणि मनुवाद्यांची एक संरक्षक यंत्रणा, एक लष्कर म्हणून या बहुजनांच्या लेकराचा वापर करणारा, त्यांना निर्माण करणारा हा संभाजी भिडे तो मराठा आरक्षणाची बाजू घेऊन आंतरवाली सराटीपर्यंत येईल हा विचार सुद्धा मनामध्ये शिवायला नको होता. पण तिथपर्यंत आलाय आणि पुन्हा नंतर तिथं आल्यानंतर पुन्हा म्हणाला की मनोज दादा, तुम्ही ही जबाबदारी, मराठा आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर सोपवा, मी या सरकारकडून पार पाडून घेऊन आणि हे आरक्षण आपल्याला मिळणारच आहे. त्याही वेळी आपल्या हे लक्षात यायला पाहिजे होतं की मनुवाद्यांचे जे शिल्लक अवशेष या सामाजिक अंगानं समाजामध्ये आहेत ते अवशेष या राजकीय अवशेषांना पाठबळ देण्यासाठी आंतरवाली सराटीपर्यंत येतील हे आपल्याला त्यावेळेसही कळायला हवं होतं. परंतु ते आपल्या लक्षात आलं नाही, कारण पूर्व इतिहास कसा आहे या व्यक्तीचा. इतिहास असं सांगतो की हा आजवर चारशेच्या वर तरुणांनी आत्महत्या केल्या, कधीही त्याबद्दल त्या संदर्भात वाक्य या तोंडून कधी नाही आलं. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या कधीही, आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या ना त्याच्यातले बहुसंख्य पूर्णपणे कृषक समाजाचे, मराठा समाजाचे होते. त्या संदर्भातही या भिडेच्या तोंडून कधी आलं नाही. म्हणजे हा व्यक्ती आपला हित करता, आपला आपल्या कल्याणाकरता झटणारा असा असू शकतो अशी कल्पनाच करणं मुळात चुकीचं होतं. कारण जो व्यक्ती बुद्ध या देशाला बुद्धाची गरज नाही म्हणून सांगणारी ही मनोवृत्ती, महात्मा गांधींचा फोटो नोटेवर नको म्हणून इवळणारी ही वृत्ती, महात्मा फुलेंना देशद्रोही संबोधणारी नीच वृत्ती, एवढंच कशाला की आमच्या बागेतले आंबे खाल्ल्यावर मुलं होतात अशी सडक्या विचाराची वृत्ती, एवढंच कशाला महिला सन्मानाच्या संदर्भामध्ये तू पहिली टिकली लावून ये म्हणणारा महिलांचा अवमान करणारी वृत्ती, अहो एवढंच कशाला ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज यांच्यापेक्षा मनुश्रेष्ठ होता म्हणणारी ही अवलाद, आणि ती मराठा आरक्षणाची बाजू मांडेल. अहो, याने पलटी मारली. तो पूर्वी काय म्हणाला होता आणि आत्ता तो काय म्हणतोय?
या लढ्याचा शेवट मराठा समाजाला आरक्षण मिळण्यातच झाला पाहिजे. माघारी नाही मराठा.
मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? हम्म. सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात, हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल.
म्हणजे ही पलटी मारली आहे ती कशा करता मारली आहे? म्हणजे ही पलटी मारली आहे त्यानं केवळ आणि केवळ devendrafadnavis यांच्या राजकीय एक संरक्षण करण्याकरता तो तिथपर्यंत आलेला आहे. मराठ्यांच्या ह्यांना म्हणतो की वाघसिंह. जरांगे पाटील यांनी बरोबर बोलले यावर. ते म्हणाले की ही खिळी न कळण्या इतपत काय, ही देवेंद्र फडणवीसांची खिळी आहे. आणि जर खरंच हा जर शेंडीचा डाव जो फास टाकला जातोय, आता मराठ्यांची लेकरं बहुजनांची लेकरं पहिल्यासारखी आता राहिलेली नाही आहेत. कारण जे काही भिडेंचे समर्थक म्हणून वावरणारा जो समाज आहे तो बहुजन समाजातली लेकरं आहेत. त्यांना बुद्धांचा अवमान झालेला, ज्ञानेश्वर माऊलींचा अवमान झालेला, त्यांना तुकाराम महाराजांच्या संदर्भातले त्यांचे विचार, हा भिडे म्हणजे कुणाचा आहे? तर हे केवळ आणि केवळ हा सडका आंबा. काही फळं अशी असतात बघा ना, फळ पिकल्यानंतर गोड लागतं म्हणतात, पण ते जर जास्त जर पिकलं ना तर ते सडतं आणि ते सडलेलं फळ एक हा आंबा हा सडका पूर्णपणे महाराष्ट्राच्या वैचारिक आडीला सडवतोय. पण त्याच्या विरोधामध्ये फडणवीस कधीही अप एक शब्द बोलू शकणार नाहीत. कारण फडणवीस एवढं म्हणाले की तुमच्यासाठी ते काहीही असतील, म्हणजे बहुजनांसाठी ते काहीही असतील, पण मनुवाद्यासाठी मात्र हे भिडे कुलकर्णी हा गुरुजीच असणार आहे. म्हणून हा सडका आंबा आता मात्र आपल्याला आपल्या बहुजनांच्या चळवळीतनं बाहेर फेकूनच द्यावा लागणार आहे. आणि बहुजनांच्या लेकरांनी जे त्याचे समर्थक म्हणून काम करतायत ना, ओळखून घ्या. छत्रपती शिवाजी राजांचा अपमान करणारा, अहो त्यांची तर जी अपमान करणारी वृत्ती त्याला विरोध न करणारा हा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर केवळ आणि केवळ मनुवाद्यांचं संरक्षण करण्याकरता करतोय आणि त्या व्यक्तीचं समर्थन बहुजन समाजातली लेकरं, कारण आता त्यांच्या मनाची आणि मेंदूची चांगली मशागत झालेली आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांनी म्हटल्याप्रमाणे ते आपल्याला वाघ म्हणतील, सिंह म्हणतील, पण आता ठीक आहे, चला तुम्ही वाघ म्हणा सिंह म्हणा, पण आम्ही मनुवाद्याच्या संरक्षणासाठी वाघ सिंह म्हणून आम्ही गोरगरिबांना, समाजातील लोकांना, धर्मातील वेगळ्या धर्मातील लोकांना फाडण्यासाठी नाही, तर आम्ही आमच्या हक्कासाठी हे बहुजनांची लेकरं ही सडक्या आंब्याला तोडून फोडून बाहेर तर फेकतीलच, पण जे हवंय, जे आरक्षणाची गरज नाही म्हणतायत ते आता शेवटी आरक्षणाची शिकार या बहुजनांच्या लेकरांना नक्कीच करावी लागेल. धन्यवाद.